पंढरीच्या वाटेवर पायीवारी करणाऱ्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वरांची पालखीचे आगमन काल दिनांक तीस जून रोजी पुण्यनगरीत मोठ्या भक्तिमय वातावरणात झाले. आज पुणेकरांना दर्शनासाठी एक दिवसाचा विसावा पालखीचा मुक्काम असलेल्या सोळा वर्षांपासून रास्तापेठ येथील कृष्णाई युवा मंचातर्फे आलेल्या वैष्णवांना सकाळचा पौष्टिक नाश्ता स्वरूपात अन्नदान करण्यात आले. कृष्णाई युवा मंचाचे अध्यक्ष उदय मोहिते व त्यांचे सर्व सहकार्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या उपक्रमाचे नियोजन केले होते. यामध्ये मसाला डोसा, उत्तप्पा, राजगिरा लाडू, नमकीन, चकली, सबून यासाठी पिशवी आदी उपयोगी वस्तूंचे वाटप माजी आमदार मोहनदादा जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अजय भोसले, आयोजक उदय मोहिते, अरुण धारवे, बापू खरात, चेतन अगरवाल, धनंजय जांभळे, प्रज्वल राऊत, राज काटकर, योगेश राऊत, अश्विन ठक्कर, दिनेश गायकवाड, देवेन गायकवाड, तुषार कांबळे, रवी तांदळे, अजय मोरे, गणेश दरडिगे सोबतच महिला पदाधिकारी देवयानी उदय मोहिते, किशोर किशोरी दिनेश गायकवाड, पूनम निलेश चव्हाण, सुनीता शिंदे, तनुजा धारवे आदी यावेळी उपस्थित होते.
सोळा वर्ष कृष्णा युवा मंचच्या वतीने आम्ही हा नाश्त्याचा काही नाश्त्याचा वापर वाटपाचा कार्यक्रम घेत असतो आणि आमचे प्रमुख आधारस्तंभ मान्य मोहनदादा जोशी व आमचे प्रमुख मार्गदर्शक मान्य बापूभाऊ खरात व मान्य श्री अरुण मामा धारवे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम घेत असतो आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की माऊली आम्हाला तेवढीच ताकद देवो. या प्रार्थ या ताकदीने आज आम्ही हे कार्यक्रम करत असतो. यापुढेही तसेच कार्यक्रम आमच्या हातून घडत जावो.
आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर या दोन्ही महान संतांच्या पालख्या त्या या पुण्यनगरीमध्ये त्याचं आगमन झालं आणि अनेक वर्षाची ही परंपरा आणि पुणेकर नागरिक सुद्धा मनोभावाने दोन दिवस या सर्व वारकरी भक्तांचं, विठ्ठल भक्तांचं, माऊली भक्तांचं या मनोभावाने या ठिकाणी आदरातिथ्य करतात, स्वागत करतात, त्यांची व्यवस्था बघतात. ही पुणे शहर असेल जी संतांची नगरी म्हणून आपण या ठिकाणी पावन आहे, या संतांच्या नगरीमध्ये सर्व वारकरी भक्तांचं, माऊली भक्तांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि माझे सहकारी उदय मोहिते हे गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये ज्या पद्धतीने स्वतः पुढाकार घेऊन, स्वतः खर्च करून आणि इतरांना बरोबर घेऊन ज्या पद्धतीने या ठिकाणी माऊलींची सेवा करतात त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हीच परंपरा या पुढच्या काळामध्ये सुद्धा असा अखंडितपणे राहील ही माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो.
युवा मंचाचे आमचे सर्व संघ उदय मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ सोळा वर्षापासून हा कार्यक्रम होत असतो. पण त्यांच्यावरती मोहनदादा जोशी यांचा जो आशीर्वाद आहे आणि त्यांचं प्रेम आहे, त्या कार्यक्रमामधून आम्ही हे सर्व कार्यक्रम करत असतो. बापू खरात, आमच्या इकडचे, आमच्या विभागातले जे सर्व सर्व कार्यकर्ते, या सर्वांनी मेहनत घेऊन त्या कामाला खूप हातभार लावतात. माऊलीचा असाच आशीर्वाद अखंड उदयजींच्या आमच्या सर्वांच्या पाठी राहू दे आणि सर्वांचे आशीर्वाद देणारे आमचे जोशी साहेब हे आमच्या मार्गदर्शक.